नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या गायी असतील किंवा म्हैस असतील तर ते व्यायल्यानंतर आपण कुठल्या चुका आहेत त्या जर टाळल्या तर आपल्याला आपल्या या दुग्ध व्यवसायामध्ये चांगला फायदा पाहायला मिळेल. तर या विषयाची आज आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आपल्या गोठ्यावरती जर आपले पशु हे गाभण असतील किंवा ते व्यायला जवळ आलेले असतील तर आजचा जो काही व्हिडिओ आहे तर तो खास आपल्यासाठी आहे. त्यामुळे मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण पूर्ण पहा, आपल्याला त्या ठिकाणी निश्चितच चांगले फायदे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतील. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांना देखील व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना आपल्याला आपल्या पशूंमध्ये अनेक प्रकारचे आजार त्या ठिकाणी उद्भवत असतात. परंतु मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर जर आपण त्यांची व्यवस्थित त्या ठिकाणी काळजी घेतली, आपण काही ज्या चुका असतात त्या जर टाळल्या तर आपल्याला आपल्या पशूंमध्ये होणाऱ्या बऱ्याचशा आजार असतील किंवा समस्या असतील तर त्या कमी करण्यासाठी त्या ठिकाणी फायदा पाहायला मिळतो. मित्रांनो, आपण आपल्या पशु व्यायल्यानंतर जर त्यांच्यामध्ये त्यांची व्यवस्थित अशी काळजी घेतली तर त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये त्यांचा जारवार पडण्यासाठी आपल्याला फायदा होतो. आपल्या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी आणि मेंटेन करण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा होतो किंवा आपल्या पशूंमध्ये होणारे मेटाबॉलिक जे आजार आहेत तर ते टाळण्यासाठी देखील त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा होतो. त्यामुळेच मित्रांनो, आज आपण अशा ज्या काही 4 गोष्टी सांगणार आहोत की ज्यामुळे आपल्याला आपल्या दुग्ध व्यवसायामध्ये होणाऱ्या नुकसान असेल किंवा आपल्याकडून होणाऱ्या चुका असतील तर त्या टाळण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा हा पाहायला मिळेल. मित्रांनो, यामधील पहिली जी काही गोष्ट आहे तर ती म्हणजे आपण आपले पशु व्यायल्यानंतर त्यांना बरेच जे पशुपालक आहेत तर ते वासराला त्या ठिकाणी गाईला पाजत नाहीत. कारण मित्रांनो, तर बऱ्याचशा पशुपालकांचा असा समज आहे की जोपर्यंत आपल्या गाईचा जो काही जारवार आहे तो पडत नाही तोपर्यंत आपण वासरू पाजणे हे त्या ठिकाणी चुकीचे समजतात. परंतु मित्रांनो, ही जी गोष्ट आहे ती अतिशय त्या ठिकाणी चुकीची आहे. मित्रांनो, आपल्या गाईची ज्यावेळेस डिलिव्हरी होते तर त्यानंतर आपण आपल्या गाईचे जे काही वासरू आहे तर ते गाई असेल किंवा म्हैस असेल तर त्यांना पाजणे हे खूप गरजेचे आहे की ज्यामुळे आपल्या गाईला किंवा म्हैसला त्या ठिकाणी एक संदेश जातो की आपला जो हार्मोन आहे, एक ऑक्सिटोसिन म्हणून हार्मोन असतो, तो त्या ठिकाणी रिलीज करणे हे खूप गरजेचे असते की ज्यामुळे आपल्या या गाई म्हैसमध्ये त्यांचा जो जारवार आहे तर तो बाहेर टाकण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा पाहायला मिळतो. त्यामुळे मित्रांनो, आपण आपले गाई म्हैसमध्ये त्यांची डिलिव्हरी झाल्यानंतर त्यांना त्यांचे जे वासरू असेल किंवा त्यांचे जे रेडकू असेल तर त्यांना ते दूध पाजणे हे खूप गरजेचे आहे की त्यामुळे आपल्या पशूंमध्ये तो हार्मोन त्या ठिकाणी रिलीज होईल आणि आपल्या पशूंमध्ये त्यांचा जो काही जारवार आहे तर तो बाहेर टाकण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा होईल.
त्यामुळे साहजिकच आपल्या पशूंमध्ये जारवार अडकण्याच्या ज्या काही समस्या असतात तर त्या कमी करण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा पाहायला मिळेल आणि साहजिकच त्यामुळे आपला आपल्या पशूंवरती होणारा अतिरिक्त जो काही खर्च आहे तर तो देखील त्या ठिकाणी कमी झालेला आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, ही जी पहिली जी चूक आहे तर ती आपण जर टाळली तर आपल्याला निश्चितच त्या ठिकाणी चांगले फायदे हे पाहायला मिळतील. सोबतच मित्रांनो, आपण आपल्या गाईची किंवा म्हैसची ज्यावेळेस त्या ठिकाणी डिलिव्हरी होते तर त्यांच्यापुढे आपण त्या वासराला जर त्या ठिकाणी ठेवले तर त्या वासराला चाटणे देखील त्या ठिकाणी खूप गरजेचे आहे की ज्यामुळे आपल्या या वासरांमध्ये त्यांचे रक्ताभिसरण त्या ठिकाणी वाढण्यासाठी आपल्याला फायदा होईल, आपल्या वासरांना लवकरात लवकर त्या ठिकाणी उठण्यासाठी त्या ठिकाणी फायदा होईल आणि आपल्या गाईला त्यांचा जो हार्मोनचा रिलीजचा वेळ आहे तर तो त्या ठिकाणी लवकरात लवकर करण्यासाठी फायदा होईल आणि आपला पशूंचा जार वार पडण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा हा पाहायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, ही जी पहिली गोष्ट आहे तर ती जर आपण केली तर आपल्याला निश्चितच त्या ठिकाणी चांगले फायदे हे पाहायला मिळतील. मित्रांनो, यामधील दुसरी जी काही गोष्ट आहे तर ती म्हणजे आपण आपल्या पशूंना व्यायल्यानंतर जास्त प्रमाणामध्ये त्या ठिकाणी खुराक खाऊ घालतो. बऱ्याचशा पशुपालकांचा असा गैरसमज आहे की आपण आपले पशु व्यायल्यानंतर त्यांना जास्त प्रमाणामध्ये त्या ठिकाणी खुराक जर खाऊ घातला तर आपले पशु जास्त दूध देतील किंवा ते लवकरात लवकर दुधावरती येतील. परंतु मित्रांनो, ही देखील त्या ठिकाणी एक चुकीची पद्धत आहे. आपण आपले पशु व्यायल्यानंतर त्यांना हळूहळू तो जो खुराक आहे तर तो वाढवणे गरजेचे आहे. आपण जर त्या ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये त्यांच्या आहारामध्ये खुराकाचा वापर केला तर आपल्या पशूंमध्ये त्यांना टॉक्सिसिटी होऊ शकते, त्यांना त्याच्यामध्ये अपचन, त्याच्यामध्ये त्यांना गॅसेससारख्या समस्या किंवा त्यांच्यामध्ये पॉयझनिंगसारखे त्या ठिकाणी समस्या आपल्याला पाहायला मिळू शकतात. तर त्यामुळे मित्रांनो, आपण आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्या आहारामध्ये आपण जो खुराक देणार आहात तर तो हळूहळू देणे आणि हळूहळू वाढवणे त्या ठिकाणी खूप गरजेचे आहे की त्यामुळे आपण या ज्या समस्या आपल्याला पाहायला मिळतात तर त्या टाळण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी निश्चितच चांगला फायदा हा पाहायला मिळेल. मित्रांनो, आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये हळूहळू त्या ठिकाणी खुराक वाढवला तर आपल्या पशूंना त्यांना हळूहळू दुधावरती वाढण्यासाठी आणि आपल्या पशूंचे दूध जे आहे तर ते जास्त काळ टिकवण्यासाठी देखील त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा पाहायला मिळतो. मित्रांनो, पुढील जी काही चूक आहे तर ती म्हणजे आपण आपल्या पशु व्यायल्यानंतर त्यांना जास्त प्रमाणामध्ये त्या ठिकाणी पाणी पाजतो. मित्रांनो, यामुळे सुद्धा आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्या ठिकाणी समस्या या निर्माण होऊ शकतात. तर त्या ठिकाणी आपण जर आपल्या पशूंना पाण्यामध्ये त्या ठिकाणी गूळ जर मिक्स करून दिला आणि तो जर पाजला तर त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये व्यायल्यानंतर त्यांना ज्या एनर्जीची गरज आहे तर ती त्या ठिकाणी मिळेल. आपल्या पशूंमध्ये त्यांच्या शरीरावरती आलेला जो काही थकवा असेल, आपल्या पशूंवरती त्यांना जे एनर्जीची गरज असेल तर ती त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी देण्यासाठी मदत होईल. तर त्यामुळे आपण आपल्या पशूंना जास्त प्रमाणामध्ये पाणी न पाजता त्या पाण्यामध्ये आपण जर त्या ठिकाणी गूळ मिक्स केला तर आपल्या पशूंना त्या ठिकाणी चांगला फायदा हा आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, पुढील जी काही चूक आहे तर ते बरेचसे पशुपालक आपले पशु व्यायल्यानंतर त्यांचे जे दूध आहे तर ते पूर्ण त्या ठिकाणी काढून घेतात. मित्रांनो, हे देखील एक चुकीची, खूप जास्त चुकीची पद्धत त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, आपण आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये कमीत कमी 30 ते 40% त्या ठिकाणी दूध त्यांच्या काशेमध्ये ठेवणे हे खूप गरजेचे आहे.
कारण मित्रांनो, आपण जर आपल्या पशूंचे दूध हे पूर्ण त्या ठिकाणी काढून घेतले तर या दुधामध्ये कॅल्शियम असेल, मॅग्नेशियम असेल, व्हिटॅमिन D3 असेल, फॉस्फरस असेल, तर यांसारखे घटक देखील आपल्या पशूंच्या शरीरामधून त्या ठिकाणी बाहेर येतात आणि आपल्या पशूंमध्ये त्यांना हायपोकॅल्शिमिया असेल, डाउनर काऊ सिंड्रोम असेल, त्यानंतर नर्व्हायकल डिसीज असतील, तर यांसारख्या समस्या त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतात. तर त्यामुळे मित्रांनो, आपण आपले पशु व्यायल्यानंतर त्यांचे जे काही दूध आहे तर ते कमीत कमी 30 ते 40% आपल्या पशूंच्या काशेमध्ये ठेवणे हे खूप गरजेचे आहे. ते देखील पहिले 2 ते 3 दिवसच, त्यानंतर आपण आपल्या पशूंचे दूध हे पूर्ण त्या ठिकाणी काढू शकतो. तर त्यामुळे मित्रांनो, आपल्याला आपल्या पशूंमध्ये या ज्या मेटाबॉलिक आजारांच्या समस्या आहेत तर त्या टाळण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा पाहायला मिळू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण जर आपल्या पशूंमध्ये आपल्याला अशा प्रकारच्या समस्या त्या ठिकाणी जाणवत असतील तर त्या ठिकाणी आपण आपल्या पशूंमध्ये व्यायल्यानंतर लगेच कॅल्शियमचे जे काही जेल मार्केटमध्ये येतात तर त्यांचा वापर जर आपण आपल्या पशूंमध्ये केला तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या पशूंमध्ये या समस्या त्या ठिकाणी टाळण्यासाठी चांगला फायदा आपल्याला पाहायला मिळू शकतो. सोबतच मित्रांनो, या जेलमुळे आपल्या पशूंना आवश्यक एनर्जी त्या ठिकाणी मिळण्यासाठी फायदा होईल. आपल्या पशूंमध्ये त्यांना जारवार बाहेर टाकण्यासाठी त्या ठिकाणी चांगला फायदा पाहायला मिळेल. आपल्या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा हा पाहायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, आपण आपले पशु व्यायल्यानंतर त्यांचे दूध हे पूर्ण न काढता आणि सोबत त्यांना आपण ज्या जेलचा जो काही वापर आहे तर तो देखील करणे त्या ठिकाणी खूप महत्त्वाचे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या ज्या काही चुकीच्या गोष्टी आहेत त्या जर आपण आपल्या पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये त्या ठिकाणी टाळल्या तर आपल्या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन हे लवकरात वाढण्यासाठी, आपल्या पशूंमध्ये त्यांना होणारे मेटाबॉलिक आजार टाळण्यासाठी, आपल्या पशूंमध्ये त्यांना येणाऱ्या बऱ्याचशा समस्या आहेत तर त्या कमी करण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा हा पाहायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, आपण जर आपल्या गोठ्यावरती अशा कुठल्याही प्रकारच्या त्या ठिकाणी चुका करत असाल तर त्या आपण अवश्य त्या ठिकाणी टाळण्याचा प्रयत्न करा की ज्यामुळे आपल्याला आपल्या या दुग्ध व्यवसायामध्ये आपले दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी फायदा होईल, आपल्या पशूंवरती आपला होणारा अतिरिक्त खर्च टाळण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला फायदा होईल. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये होणाऱ्या ज्या काही चुका आहेत ते आपण कशा पद्धतीने टाळल्या पाहिजे, त्या ठिकाणी आपण कुठल्या उपाययोजना केल्या पाहिजे आणि आपल्या या दुग्ध व्यवसायामध्ये आपल्या दुधाचे उत्पादन हे कशा पद्धतीने वाढवले पाहिजे, आपला आपल्या पशूंवरती होणारा अतिरिक्त खर्च आपण कशा पद्धतीने टाळला पाहिजे, तर या विषयावरती सविस्तर माहिती आज आपण घेतलेली आहे. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.